पहिल्यांदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कृषी उत्पन्न समिती बाजार समिती नवी मुंबई याच्या घोटाळ्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी पुन्हा एकदा मी बोलण्यासाठी या ठिकाणी आलोय. एक प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली होती, त्याला उत्तर त्यांनी दिलं. काही लोकांनी बालिश आणि भंपक म्हणाले. त्यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते की त्यांनी ज्या पद्धतीनं घोटाळे करून सुद्धा या ठिकाणी जनतेच्या पुढे जात आहेत. आज त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही घोटाळाच केलेला नाही. त्यांचं प्रतिज्ञापत्र मी आपल्या पुढे दाखवतोय. या प्रतिज्ञापत्रामध्ये ते आरोपी आहेत आणि भारतीय दंड संहिता 406, 409, 420, 34 आणि 13(2) अंतर्गत त्यांच्यावरती भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 नुसार APMC मार्केटला गुन्हा दाखल आहे. हे जे शौचालयाचे जे पैसे आहेत ते ज्यांनी खाल्ले, हे शासनाने जरी 7.5 कोटी म्हटले असते तर त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. हे पैसे आत्ता ह्या घोटाळा उघडकीस आल्यानंतर त्यांनी या जिल्ह्यातल्या विविध खात्यामधून ते पैसे वळवायला सुरुवात केलेली आहे. 13 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत साधारणतः 25 ते 30 कोटी रुपये या जिल्ह्यातल्या विविध खात्यामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये विविध गावचे काही व्यापारी असतील, विविध गावच्या जिल्ह्यातल्या संस्था असतील, त्याच्या अकाउंटमध्ये 15 लाखापासून ते 30 लाखापर्यंत हे पैसे वळवण्यात आलेले आहेत. त्या संदर्भातली तक्रार झालेली आहे, त्याचे ठोस पुरावे आज आमच्याकडे आलेले आहेत. मी सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की असे बेनामी पैसे जर आपल्या खात्यामध्ये आले असतील तर ते लवकरात लवकर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावं, अन्यथा आपणही याच्यातले एक आरोपी होऊ शकता. अशी केस आजच या ठिकाणी आमच्या वतीनं या आचारसंहिताचे जे पालन करतात ते अधिकारी, प्राधिकृत अधिकारी यांच्याकडे आम्ही केलेली आहे.
याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी आहेत. याच्यामधले व्हिडिओ पुरावे सुद्धा, ऑडिओ पुरावे सुद्धा, फायनान्शियल पुरावे सुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत. आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत, कुठल्या कंपन्यांच्या, या गोष्टी आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत.
एकंदरीत
आरोपी त्याच्यामध्ये पण सगळेच नाही आहेत, जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत. आपण कोर्टाची ऑर्डर जर पाहिली त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटाळ्यातल्या आरोपींची संख्या दिसेल.
त्यांना जामीन मिळालेला आहे.
हा, त्यांना जामीन मिळालेला नाही, 2 आरोपी अटकेत आहेत. शशिकांत शिंदेंनी तात्पुरता जामीन, ते 1.5 ते 2 महिने फरार होते, आता त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे.
कधी मिळाला?
साधारणतः 3 महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे. आणि तात्पुरता जामीन मिळालेल्या आरोपीला आज महाविकास आघाडीच्या सरकारनं यशवंत विचाराचा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे.
कोर्टामध्ये
शौचालय घोटाळ्यामध्ये 9 आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे, त्यापैकी 2 आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ॲड इंट्रीम हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा 3 महिन्यापूर्वी मिळालेला आहे. पण हा जामीन मिळण्यापूर्वी ते 1.5 ते 2 महिने संपूर्ण फरार होते. अरे आम्ही यशवंत विचार जपतो म्हणून आम्हाला अटक करणार आहेत, संबंध काय आमचा? न्यायालयाची प्रोसेस आज नाही. मी सांगितलं होतं, माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला आहे. आणि शौचालय घोटाळा कोणी बाहेर काढला? सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे, हे मी जबाबदारीने सांगतो. हा घोटाळा बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये बाहेर पडलाय शौचालयाचा आणि त्यांच्या नोटिंगमध्ये हे दोषी सापडलेले आहेत. 2007 पासून ते 2023 पर्यंत सातत्यानं एकाच ठेकेदाराला काम दिलं, त्यांनी शासनाला एकही रुपया न भरता दरवर्षी त्यालाच टेंडर दिलं. हे चुकीचं आहे, हे स्वतः मंत्र्यांचं नोटिंग आहे आणि त्या नोटिंग नंतर हा घोटाळा राज्य शासनाच्या लक्षात आला. हे घोटाळे आम्ही नाही बाहेर काढलेले, हे घोटाळे त्यांच्याच पक्षाचे माजी मंत्री यांनी हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत.
आणि ते घोटाळे बाहेर नाही काढलेले, ते घोटाळे त्यांनी बाहेर काढून नाही तर ते कोर्टामध्ये सिद्ध होऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. हे आपण समजावून घेतलं पाहिजे. या घोटाळ्यामध्ये कुठेही सचिव समितीच्या लेव्हलला चौकशा झालेल्या आहेत, कुठल्याही चौकशा या खालच्या लेव्हलला झालेल्या नाही राज्य सरकारच्या सचिव समितीच्या. पहिल्या घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला बाबा मुख्यमंत्री होते आणि या घोटाळ्या शौचालय घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला स्वतः सहकार मंत्री बाळासाहेब पाटील त्यावेळेला त्याचे मंत्री होते. या लेवलला हे चौकशी झाल्या. त्यामुळे आमच्यावरती कोण आरोप करू शकत नाही, हे राजकारण म्हणून आम्ही करतोय. परंतु आज आमच्यावरती टीका केली जाते, यशवंत विचारांची यांना आठवण येते, पण एका फरार आरोपीला तुम्ही या सातारा जिल्ह्याचं लोकसभेचं, ज्या जिल्ह्याचं राजकारणाचं पावित्र्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, अशा वेळेला तुम्ही अशा फरार आरोपीला या जिल्ह्याची उमेदवारी देता. आपण कुठले यशवंत विचार जपता हे मला माहित नाहीये. मी आपणाला जबाबदारीने सांगतो, या गाळ्यांची अलॉटमेंट झालेली आहे, अलॉटमेंटच्या डेट्स आहेत. ऋषी एंटरप्राइजेस महेश शिंदेची नाही, चेक करा. आयर एंटरप्राइजेस आमची नाही, चेक करा. याचा येणारा पैसा कोणाच्या खात्यात जातोय ते चेक करा. आणि हे चेक करण्यासाठी तर गुन्हे दाखल झालेले आहेत. आज सभापतींच्या मान्यतेने वाशी मार्केटमध्ये तुम्ही 300 स्क्वेअर फूटचा गाळा मोजून 1 लाख रुपये घेता, 300 रुपये स्क्वेअर फूटनं गाळा घेता, 300 रुपये स्क्वेअर फूटनं गाळा, कमर्शियल गाळा हा मिळू शकतो का? एका छोट्या गावात मिळू शकत नाही. आणि हे गाळे द्यायचेत कुणाला? हे गाळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना स्वतःचा माल विक्री करण्यासाठी द्यायचे होते, पण ते गाळे, सगळे गाळे यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी ठेवले. हा माझा जाहीर आरोप आहे. आणि ह्यांनी स्वतः व्यापारी म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखवावं, ह्यांनी मी व्यापारी आहे म्हणून स्वतःला गाळा घेतलाय. एका बाजूला तुम्ही व्यापारी म्हणताय, त्याच वेळेला तुम्ही आमदार होता, तुमचं उत्पन्न किती होतं? तुम्ही मार्केट कमिटीचे व्यापारी होऊ शकत नाही, माथाडी तुम्ही होऊ शकत नाही, कारण तुमचं उत्पन्न खूप होतं. ते कायदे सगळे तुडून सगळं करून तुम्ही आज स्वतःला स्वच्छ सिद्ध करू शकत नाही.
साहेब, त्यांनी एवढं पण
दिले का स्वतःच्या कुटुंबियांना दिले?
इथं माझ्याकडे यादी आहे, काढून बघा. ऋषी एंटरप्राइजेस कुणाची, आयर्न एंटरप्राइजेस कुणाची, काढून बघा. मग हे तर हे सचिव लेवलला ह्या चौकशा झाल्या, आमच्या लेवलला नाही. सचिवांचे मी तुम्हाला चौकशी रिपोर्ट देतो. सचिवांनी केलेल्या चौकशी रिपोर्टमध्ये त्यावेळेला ह्यांनी त्यांची बाजू मांडायला पाहिजे होती. आज राज्याचे सेक्रेटरी उच्च न्यायालयाच्या आदेशानं 2013-14 मध्ये ज्या वेळेला चौकशी करतात त्यावेळेला तुमचं सरकार होतं, तुम्ही तर जलसंपदा मंत्री होता, मग त्यावेळेला सचिव तुमचं ऐकत नव्हते, त्यावेळेला का म्हणणं मांडलं नाही तुम्ही? आणि तो जो घोटाळा 13-14च्या चौकशीचा आहे तो कायम न्यायालयानं परवा 12 तारखेला 12 एप्रिलला कायम झाला. त्यांचे जामीन सगळे नाकारले हायकोर्टाने आणि म्हणून हायकोर्टाने आज त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत.
साहेब, दोन प्रश्न आहेत. म्हणजे पहिला असा आहे.
दादा, 1990 साली हा घोटाळा झालेला नाहीये. अलॉटमेंटच्या तारखा 16/12/2006 अलॉटमेंटच्या तारखा सहित दिलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या डेट्स मिळतील. RTI नुसार हे सगळे कागदपत्र काढलेले आहेत आणि हे आम्हाला उत्तर आहे आणि हे सगळे सबमिशन्स हे सेक्रेटरीच्या पुढे. जर समजा 1990ला जर तुम्ही हे केलं असेल तर मग तुमचं नाव घोटाळ्यातला प्रमुख आरोपी म्हणून तुम्ही जलसंपदा मंत्री असताना सचिव दर्जाचे अधिकारी कसे घेतील, कसे घेतील? तुमच्या मग 1990 साली जर अलॉटमेंट झाली तर त्यावेळेला मग तुमच्या कुटुंबांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गाळे कसे मिळाले? आज तुम्ही विचार करा, 27 आणि 17 किती गाळे होतात? 44 गाळे कुणाच्या मान्यतेने घेतले? फक्त सभापतींच्या मान्यतेनं. अरे शासकीय गाळे आहे, शासनाची जमीन आहे, सिडकोची जमीन आहे, शेतकऱ्यांसाठी अलॉट केलेली जमीन आहे. या जमिनीवरचे गाळे आपण स्वतःच्या कुटुंबाला घेतले सभापतीच्या मान्यतेनं. हे गाळे शासनाच्या मान्यतेनं अलॉट करणं गरजेचं होतं, पण हे सगळा भ्रष्टाचार. त्या सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला 1 लाख रुपयाला वाशी बाजार मार्केटमध्ये त्या ठिकाणी गाळा, त्याचं आयुष्य सुखकर होईल. आणि आम्हाला कोणाला तुरुंगात टाकायचं नाहीये, आम्हाला फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जे यशवंत विचाराचा जो वारसा घेऊन सातारा जिल्ह्याच्या पुढे येत आहेत त्यांना सांगायचे, तुम्ही एक भ्रष्ट आणि एक फरार हायकोर्टातल्या फरार आरोपीला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, हेच त्यांना आम्हाला सांगायचे.
साहेब, तुम्ही
कंडक्ट लागल्यामुळं आमचं शासन लागू नाहीये, हे प्रशासन आहे.
अहो इथं हो साहेब,
प्रशासन प्रशासनाचं काम करतंय, त्यामुळं आम्ही याच्यावरती बोलणं चुकीचं आहे.
अहो
आपण शासनावरती कधी बोलू शकता? जर कोड ऑफ कंडक्ट नसला तर बोलू शकता. आता सगळ्या मंत्र्यांचे अधिकार त्याच्यातून आलेले आहेत. हायकोर्टाचं संरक्षण 12 तारखेला 12 एप्रिलला त्यांचं निघालेलं आहे. आणि ते हायकोर्टात मग का गेले? जर ते आरोपीच नव्हते तर हायकोर्टामध्ये अटकेपासून बचावासाठी का गेले होते? आणि ही केस 2013-14 पासून त्यांचे सगळे वकील लढतायत, मग तरी पण त्यांच्या वकिलांना का अपयश आलं? त्यावेळेला तर भाजपचं सरकार नव्हतं, त्यावेळेला तर काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं.
पण साहेब, इथं जर सर्वसामान्यावर.
शकत नाही. आता निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, प्रशासन त्याचं ते काम करतील, ते त्यांच्या पद्धतीनं काम करतील. म्हणून मी आपल्या समोर मागणी केली की प्रशासनानं तातडीनं हायकोर्टाची अंमलबजावणी केली पाहिजे.
साहेब, त्यांचे बंधू.
बोलू इच्छित नाही. मी सातारा जिल्ह्यासाठी बोलतोय, सातारा जिल्ह्याच्या उमेदवाराबद्दल बोलतोय.
साहेब, त्यांचं या असं त्यांना आव्हान केलंय.
100 रुपयांच्या संपत्त्या उभ्या केल्या, ज्याच्यामध्ये न्यायालयानं ह्यांना दोषी ठरवलंय आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी आपणा पुढं मांडतोय, मी पुराव्यासहित मांडतोय. या पुराव्याबद्दल त्यांचं उत्तर मला अपेक्षित आहे. ते जाऊ द्या, त्यांनी सांगितलं माझ्यावरती कुठलाही गुन्हा दाखल नाही, त्यांचं ॲफिडेव्हिट आहे, आपण पाहू शकता. मी त्याची प्रत आपल्याला देतो. त्यांनी निवडणूक आयोगाला ॲफिडेव्हिट दिलेला आहे. काय ॲफिडेव्हिट दिलेलं आहे बघा तुम्ही, कुठले गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती, कलम काही आहेत आदरणीय सन्माननीय पवार साहेबांना माहित नाहीत का? 406, 409, 420, 34, 13, 2 हे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याची कलम आज त्यांच्यावरती लागू आहे.
तुम्ही ऑब्जेक्शन घेतले का? असं लेखी वगैरे ऑब्जेक्शन दिले का?
आम्ही याला ऑब्जेक्शन दिलेलं आहे.
हा, त्याचा निकाल कधी लागेल?
निवडणूक आयोगाकडे दिले ऑब्जेक्शन.
हा, निवडणूक आयोगाकडे आम्ही व्यवस्थित ऑब्जेक्शन आमचं दिलेलं आहे.
अर्ज वैध ठरला, वैध झालाय असं काल वैध ठरलाय.
अर्ज कसा वैध ठरला?
कायद्यानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला प्रतिज्ञापत्र स्वीकारता येतं, पण आतल्या कंटेंटमध्ये ते कुठलाही निर्णय देऊ शकत नाही. त्याच्यातला जर निर्णय द्यायचा असेल तर आपल्याला हायकोर्टामध्ये अपील करण्याची प्रोव्हिजन असते आणि त्या प्रोव्हिजननुसार आम्ही हायकोर्टात अपील केलं.
अपील कधी केले?
का
आता हा भ्रष्टाचार काय काल उघड नव्हता झाला 2012.
भ्रष्टाचाराचं अपील नाही आहे,
मग कुठे माहिती दिली?
अर्जाच्या बाबतीत अपील दिलंय.
मग त्याच्यावर
भ्रष्टाचार सिद्ध झाला हायकोर्टात, हा भ्रष्टाचार आरोप नाहीये, चौकशी अंती सिद्ध होऊन गुन्हे दाखल झालेले आहेत.
चौकशी बी सचिव पातळीवर चौकशी, त्याच्यावर बेल घेतलाय, अटक होऊ नये म्हणून.
एकामध्ये एंट्री मिळालाय, दुसऱ्यामध्ये अजून काहीच नाही, फरारच आहे.
तुम्ही
प्रश्न बदललाय, तुम्ही स्पेसिफिक बोला.
नाही, तुम्ही म्हणता.
एका केसमध्ये तात्पुरतं जामीन आहे, दुसऱ्या जामीन सुद्धा नाही.
त्यांचं म्हणणं आहे की माझ्याकडे त्यांच्या बाबतीत भरपूर पुरावे आहेत, मी आता निवडणुकीत काय बोलणार नाही, निवडणूक झाल्यावर सगळं बाहेर काढणार.
आत्ताच काढा, काहीही अडचण नाही. शुभेच्छा, कुठलाही काढा, काही अडचण नाही.
अर्जाबाबत नेमकं काय अपील केलंय?
दाखल केली म्हणून त्याच्यावरती अपील केलंय.
यापूर्वीच्या अनेक निवडणुकीमध्ये जे जेलमध्ये असतात.
जेलमध्ये टाकणं हा मोठो आमचा नाहीच. आमचं एकच म्हणणं आहे, या जिल्ह्याचा उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आजपर्यंत यशवंत विचाराचा असतो, पण आतापर्यंतचा अनुभव पाहता आजचा उमेदवार त्यांनी फरार, जो शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला आरोपी याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली. हे बघा, जिल्ह्यामधली विकास कामं संपूर्ण जिल्ह्यानं आज पाहिलेली. आज सिंचनाचे प्रचंड मोठे प्रकल्प आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मार्गी लागलेले आहे. आज खटाव माणसारखा दुष्काळाचा कलंक हा या सरकारनं पुसलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं जर रस्त्याचं जाळं आपण जर जिल्ह्यातलं पाहिलं असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी रस्त्याचं जाळं विणलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम ह्या राज्य सरकारनं केलेलं आहे. त्यामुळं 100% हे राज्य सरकार सामान्य माणसांच्या नजरेमध्ये पास झालेलं सरकार. म्हणजे ज्या विचारांनी गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची गरिबी दूर झाली, आर्थिक दरी श्रीमंत आणि गरिबीतली कमी झाली आणि एक सहकाराची फार मोठी चळवळ निर्माण झाली, हा यशवंत विचार होता.
यांनी यशवंत विचार फरारी आरोपीला सातारा जिल्ह्याची उमेदवारी दिला आहे,
आणि यशवंत विचारामध्ये तो आदर्श का होता, तर चव्हाण साहेब ज्या वेळेला आपल्यातून निघून गेले त्यावेळेला त्यांचं खातं चेक केलं तर काहीतरी 1000 रुपये देशाचे उपपंतप्रधान एवढ्या मोठ्या पदावरती बसलेली व्यक्ती, केंद्रीय मंत्र्यांपासून एवढ्या मोठ्या पदांवरती असलेली व्यक्ती ज्या वेळेला त्यांच्या मृत्यूसमयी त्यांच्या खात्यामध्ये फक्त काहीतरी 1000 रुपये शिल्लक होते.
असा विधानसभा महेश शिंदे यांनी आज हॉटेल लेकव्ह्यू येथे
आणि ज्या लोकांची प्रचंड करोडो रुपयांची, लाखो कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी आहेत, ते आज या ठिकाणी यशवंत विचारांचा गाळा काढतात, ही शोकांतिका आहे.
21 एप्रिल रोजी.
तेच ठरवलं पाहिजे. आज फरारी आरोपी पांढरे कपडे घालून इथे यशवंत विचारांचा गाळा काढून फिरतात, त्यांचा बुडका फोडायचं काम आम्ही करतो.
पूर्वी वकील मंडळी.
बघा, मी पुन्हा सांगतो, हा घोटाळा 12 एप्रिल रोजी हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी सिद्ध झालेला आहे. 12 एप्रिलला, किती दिवसापूर्वी आचारसंहितेत झालेला ही गोष्ट. याच्यामध्ये कोणीही कुठलाही खाजगी वकील लागला नव्हता, कुठलंही इंटरव्हेन्शन नव्हतं.
साहेब.